सोशल मीडियावर एक उत्तरपत्रिका सध्या व्हायरल होत आहे. या विद्यार्थ्याला परीक्षेत हृदयासंबंधित प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न असा होता, मानवी हृदयाची रचना समजून सांगा. या प्रश्नावर विद्यार्थ्याने जे उत्तर लिहिलं आहे ते पाहून शिक्षकच काय तर खुद्द शिक्षणमंत्री सुद्धा अवाक झाल्याशिवाय राहणार नाही. हृदय म्हणताच हा विद्यार्थी जणू भावनांमध्ये वाहून गेला आहे आणि त्याने पानभर उत्तर लिहिले आहे. विद्यार्थ्यानं हृदयाची आकृती सुद्धा काढलेली आहे व हृदयाच्या प्रत्येक भागावर त्याने आपल्या प्रेयसीचे नाव लिहिले आहेत. हरिता, प्रिया, पूजा, रूपा आणि नमिता या पाच मुलींची त्यांच्या आयुष्यात काय योगदान होते याबद्दल सविस्तर माहिती त्याने उत्तरपत्रिकेत लिहिलेली आहे. आणि पडले आहे की हरिता त्याची वर्गमैत्रीण असून ती हृदयाच्या उजव्या भागात राहते, तर प्रिया त्याची इंस्टाग्राम गर्लफ्रेंड आहे, ती डाव्या भागात राहते. पूजा आणि रूपा त्याच्या एक्स गर्लफ्रेंड आहेत, त्यांना देखील त्याने हृदयाचा एक भाग दिला आहे. आणि नमिता त्याची शेजारीण असून तिला हृदयाच्या खालचा भाग त्याने दिला आहे. असा हा उत्तरपत्रिका पाहून तुम्हाला सुद्धा हसू आवरणार नाही.